आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीनं खरेदी केलेल्या कन्नड साखर कारखान्यावर ईडीनं काल कारवाई करत हा कारखाना जप्त केलाय. निवडणुका तोंडावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या आमदारावर अशा प्रकारची कारवाई झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मागील काही महिन्यांपासून ईडीच्या कारवाईवरून आमदार रोहित पवार हे चर्चेत आहेत. औरंगाबादमधील कन्नड साखर कारखान्याची यंत्रणा, जमीन, इमारत आणि इतर काही साहित्य ईडीकडनं जप्त करण्यात आलंय. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीनं कन्नड साखर कारखाना खरेदी केला होता. ईडीनं काही महिन्यांपूर्वी बारामती ॲग्रो कंपनीच्या बारामती आणि पुण्यातल्या कार्यालयात छापे टाकून कारवाई केली होती. त्यानंतर ईडीच्या मुंबई कार्यालयात रोहित पवार यांची कसून चौकशीही करण्यात आली होती. रोहित पवार यांनी बारामती ॲग्रो कंपनीकडनं छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड साखर कारखाना खरेदी केला होता. या कारखान्याची आर्थिक स्थिती बिकट होती. पवार यांच्या कंपनीनं बेकायदा आर्थिक व्यवहार करून हा कारखाना खरेदी केला असा आरोप ईडीनं त्यांच्यावर केलाय. दरम्यान रोहित पवारांवरील कारवाईचे पडसाद आता उमटायला सुरुवात झाली आहे. आमदार रोहित पवार यांच्या आत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनीही या कारवाईवर तीव्र शब्दात टीका केली आहे. काय म्हणालात supriya sule, पहा.
रोहितच्या केसमध्ये काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. एक तर त्यांची संघर्ष यात्रा अतिशय यशस्वी झाली. त्यानंतर जेव्हा जेव्हा ईडीने त्याला बोलवलेलं आहे तेव्हा तेव्हा रोहित अतिशय जबाबदारीने, विनम्रपणे सगळी कागदपत्र घेऊन ईडीला गेलेला आहे. 12-12 तास चौकशी झाली आहे. त्यांनी पूर्णपणे कागदपत्र त्याला दिलेली आहेत. त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य ईडीला रोहितनी केलेलं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्याच्यावर जे आरोप केलेले आहेत, त्याचा जो FIR केलेला आहे त्या FIR मध्ये रोहित पवारांचं नाव नाही आहे. I repeat की ज्या केसमध्ये EOW Mumbai जी महाराष्ट्राच्या होम मिनिस्टरच्या अंडर येते त्या केसमध्ये रोहित पवार यांचं नाव नाहीये. EOWनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात की त्यांनी एक क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या क्लोजर रिपोर्टला ईडीनी विरोध केला. आता क्लोजर रिपोर्ट कोणी केला आहे तर महाराष्ट्र सरकारने केलेला आहे, जे होम मिनिस्ट्रीला रिपोर्ट होतं, गृह मंत्रालय महाराष्ट्राचा EOWचा रिपोर्ट केला आहे, त्याच्यात त्यांनी क्लोजर रिपोर्ट केला आहे. तो कदाचित तुमच्याकडे आलाही असेल. त्या क्लोजर रिपोर्ट दिल्यावर ईडीनी त्याला विरोध केला. आता कोण काय काय ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण EOWनी ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं त्याच्यात आज कुणाकुणाची नावं आहेत त्या FIRचं बोलते. हे मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा. आता कुणाकुणाची नावं आहेत त्याच्यात? त्याच्यात नावं आहेत पृथ्वीराज देशमुख, माणिकराव कोकाटे, शेखर निकम, अमरसिंह पंडित, धनंजय दलाल, राजवर्धन कदम मांडे, सरकार जितेंद्र सिंग रावळ, अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत. मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतीलच, त्यातली काहीच नावं मी वाचलेली आहेत. आता ही जी जी लोकं आज ज्यांची नावं त्या FIR मध्ये आहेत, ही सगळी लोकं इदर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर आहेत. तुम्हाला त्या FIRची कॉपी हवी असेल तर ती मी तुम्हाला देऊ शकते. त्याच्यात तुम्ही कदाचित ती FIRची कॉपी तुमच्याकडे असेलच, त्याच्यामुळे कुणाची नावं आहेत हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ज्यांची नावं आहेत ते सत्तेमध्ये आहेत, ते मित्र पक्षांमध्ये आहेत, पण जो संघर्ष करतोय, ज्याचं FIR मध्ये नाव देखील नाही, त्या व्यक्तीला तुम्ही ही अटॅचमेंट होते. हा कुठला न्याय? माझं म्हणणं आहे, जर कोणी चूक केली असेल तर तुम्हाला अधिकार आहे या देशामध्ये, हा देश संविधानाने चालला पाहिजे. कोणाकडून चूक झाली असेल तर जरूर त्याला शिक्षा व्हावी, पण ज्या व्यक्तीने चूक केलीच नाही, ज्याचं रोहितचं नाव FIR मध्येही नाही, अशा व्यक्तीवर ही टोकाची भूमिका, फक्त जो सत्य बोलतो, संघर्ष करतो म्हणून अन्याय नाही का त्या मुलावर?
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.